आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक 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 गोष्ट एक एक गोष्ट मला सांगायची, ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे. आता या निवडणुकीचा पहिला टप्पा संपला, निवडणुका आल्या आणि या निवडणुकीमधून राज्यामध्ये ठिकठिकाणी ही जी आघाडी आम्ही लोकांनी स्थापन केली, त्यांचे जे प्रतिनिधी आहेत, त्यांचे उमेदवार आहेत, त्यांना मोठ्या मतांनी विजयी करायचे, त्यांना शक्ती द्यायची. आणि ही जबरदस्त शक्ती भारताच्या संसदेमध्ये पाठवू आणि कुणीही या देशाच्या घटनेला की जे दान बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला दिलं आणि त्यामुळेच गेले अनेक वर्ष हा देश एकसंघ राहू शकला, ते घटनेचं समर्थन करणं, त्याचं रक्षण करणं हे काम आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. आणि ते काम करण्याच्यासाठी एक उत्तम सामान्य कुटुंबाचा आणि अनेक वर्ष वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अतिशय मोलाची कामगिरी केलेला बळवंत वानखडे यांना तुम्ही या ठिकाणी विजय करा. त्यांची खून तुम्हाला सगळ्यांना हात पाहिजे, त्याच्या पुढचं वचन द्यावा आणि या देशाच्या परिवर्तनाच्या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हा ही विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक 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 गोष्ट एक एक गोष्ट मला सांगायची एक गोष्ट मला सांगायची आहे की ही निवडणूक ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे. आता या निवडणुकीचा पहिला टप्पा संपला आणि जे मतदान झालं ते चिंता करण्यासारखं आहे. नागपूर शहरामध्ये मतदानाची टक्केवारी चौपन्न टक्के आणि तुम्ही जर बघितलं तर गडचिरोली तिच्या सत्तर टक्के, गडचिरोलीचा आदिवासी सत्तर टक्के मतदान करतो आणि नागपूरचा सुविध माणूस चौपन्न टक्के मतदान करतो. याचा अर्थ याच्यातून काही शिकलं पाहिजे. आम्हाला वानखेडेंच्या निवडणुकीमध्ये ऐंशी टक्क्याच्या पुढं Amravati चं मतदान पाहिजे, ते द्याल हीच अपेक्षा करतो.